मलाही तेच वाटतंय जे तुला वाटतंय, मग तरीही आपण गप्प का आहोत? मलाही तेच वाटतंय जे तुला वाटतंय, मग तरीही आपण गप्प का आहोत? मलाही तेच वाटतंय जे तुला वाटतंय, मग तरीही आपण गप्प का आहोत? तरीही आपण गप्प का आहोत?
कारण मनातलं ओठांवर यायला वेळ लागतो.
हम्म, कारण मनातलं ओठांवर यायला वेळ लागतो. आणि जे अगदी ओठांवर आले ते बोलून दाखवायलाही. येस. <laughs> कारण मनातलं ओठांवर यायला वेळ लागतो. राम,
हं?
तुला एक विचारू?
हो, विचार ना.
तुला राग नाही ना येणार? पर्सनल आहे म्हणून.
तू माझ्याशी काही पर्सनल शेअर करू शकशील?
हो.
मग विचार ना.
राम, रागिणीचं आणि तुझं नेमकं काय बिनसलं?
रागिणी खूप चांगली मुलगी आहे, जरा वेगळी आहे आणि तेच आवडलं होतं मला. पण तिच्या माझ्याकडून ज्या अपेक्षा होत्या आहेत त्या मी पूर्ण नाही करू शकलो.
आणि जर तू त्या अपेक्षा पूर्ण केल्यास तर ती तुझ्याकडे परत येईल?
तसं काही नाही आहे. लग्न, प्रेमात पडणं, एकत्र राहणं या कशावरही तिचा विश्वास नाही आहे. तिने तसं काउन्सिलर ऑफिसमध्ये मला सांगितलं होतं स्पष्ट.
करेक्ट. तेव्हा सांगितलं होतं ना? मी आधीही सांगितलं, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आणि चांगली साथ मिळाली तर विचार बदलू शकतात.
स्वराज, सोनल माझी फक्त मैत्रीण आहे.
आठवतोय रागिणीबद्दल एकदा बोलताना काय म्हणाला होतास? रागिणी माझी चांगली मैत्रीण होऊ शकली नाही. आता असं घडतंय तर पळ काढतोयस?
मी पळ काढत नाहीये. मी रागिणीसाठी थांबलोय, वेळ देतोय तिला.
थांबला होतास राम. रागिणी तुझा भूतकाळ आहे, विसर तिला. ती थांबली आहे का तुझ्यासाठी?
मला माहीत नाही. आणि तुला वाटतंय तसं माझ्यात आणि सोनलमध्ये काही नाही आहे. आम्ही कलिग्ज आहोत फक्त.
हो का? एवढंच? मग त्या दिवशी तुला ऑफिसला जायला उशीर झाला होता का? ती एवढी अस्वस्थ झाली होती सांग ना. त्या दिवशी कृष्णांचं नाव घेऊन तिलाच भेटायला गेला होतास की नाही?
राम फार वेगळा आहे ग. मला पहिल्या भेटीत तो जसा वाटला तसाच तो आजही वाटतो, साधा सरळ. आणि तिथे काउन्सिलर ऑफिसमध्ये मी मात्र असा आव आणला होता की मला आता पुरुषांमध्ये इंटरेस्टच राहिला नाहीये, नाती टिकवणं मूर्खपणाच आहे वगैरे वगैरे भडाभडा बोलले ग मी. आणि आता अचानक मी त्याला हे सांगितलं की माझं मत बदललंय तुला भेटल्यानंतर, तू इतर पुरुषांसारखा नाही आहेस, तर फक्त हसेल ग तो.
मला असं वाटतंय तू स्वतःच सगळं ठरवत बसलीयस. सरळ सांगून टाक काय वाटतंय ते आणि मोकळी हो.
मी प्रयत्न करेन.
तुला कळतंय तू काय केलंस? हरलेला म्हणून ज्याला तू नाकारलंस, धग नसलेला म्हणून तू ज्याचा हात सोडून दिलास, त्याच्या डोळ्यात कधी पाहिलेस तू? अगं त्याच्या डोळ्यात एक सच्चेपणा आहे, दुसऱ्या कुठल्याही माणसाच्या डोळ्यात सापडणार नाही असा सच्चेपणा. पण का तुला तो कधीच दिसला नाही? कारण तू आंधळी आहेस. तू तू नेहमी म्हणायचीस ना तो कधी जिंकत नाही. मी म्हणते त्याला जिंकण्याची घाईच नव्हती कधी. आणि तू तू जिंकण्यासाठी धावत सुटलीस, वाट सापडेल तशी धावत सुटलीस. आणि आता आता एका कड्यावर आलीयस. बघ, खाली बघ, तो उभा आहे तुझ्यासाठी, हात पसरून.
Cut it. आपण हा टेक परत करूया जास्त कन्व्हिक्शनने. रागिणी,
हं?
आपण हा टेक परत करूया जास्त कन्व्हिक्शनने. Okay, roll camera,
Rolling.
action.
तू काय केलंस तुला कळतंय? हरलेला म्हणून तू ज्याला नाकारलंस, धग नसलेला म्हणून तू ज्याचा हात सोडून दिलास, त्याच्या त्याच्या I'm sorry, I'm sorry.
वाह, मस्त जमलंय, वादच नाही. आता त्या फिमेल कॅरेक्टरचा पॉइंट ऑफ व्ह्यू चांगला आलाय. या रिमेकच्या दुनियेत तुमचा हात धरणारं कोणी नाही.
Thank you sir.
इंटरव्हलच्या पुढे केव्हा जाणार?
लगेच पाच सात दिवसात.
गुड,
सर, अजून एक छोटंसं काम होतं.
बोला ना.
मी स्वतः एक गो गोष्ट लिहिली आहे सर.
हम्म, कृष्णन सांगत होता.
स्क्रिप्ट तयार आहे. तुम्हाला वेळ असेल तेव्हा मी ऐकवेन सर.
आत्ता ऐकवा.
आत्ता
अहो, नवीन गोष्ट कुणाला नकोय? स्टार्सना सुद्धा हल्ली फ्रेश काहीतरी नवं लागतं. तुमच्या गोष्टीत आहे तसं काही?
तुम्हीच ऐका आणि ठरवा ना सर.
ओके then, सुनाव.
ही गोष्ट शेष आणि मानसीची आहे, पण त्याहीपेक्षा जास्त काहीही न बोलता शेषवर प्रेम करणाऱ्या कलिकाची आहे. शेष, मानसी आणि कलिका. स्वराज, तू बोलू नकोस, ऐक फक्त. माझे ते रिमेकवाले प्रोड्युसर आहेत ना, त्यांना मी आता माझी गोष्ट ऐकवली, माझी स्वतःची. हो, तुझा विश्वास बसणार नाही, पण त्यांना माझी गोष्ट प्रचंड आवडली आहे. हो, इतकी की ते म्हणाले की त्यांच्या बाकीच्या सिनेमांच्या आधी ते हा सिनेमा करतील. आणि काय म्हणाले माहिती आहे? म्हणाले की लोक प्रेमात पडतील या गोष्टीच्या. स्वराज, हे सगळ्यात आधी मला कोण म्हणालं होतं ठाऊक आहे? सोनल. हा, माझी बुद्धी ना सारखी माझ्या मनाशी भांडत असते सतत. पण मी आता ठरवलंय स्वराज, फक्त माझ्या मनाचं ऐकायचं. हे सोनलला सांगायला मी ऑफिसमध्ये जाणार आहे. आपण मार्टिनीमध्ये भेटूया रात्री. Okay, bye.